पोचलो आझाद आझाद मैदानामध्ये. पाऊस सुरू झालाय, वाटण्यासाठी बसलोय. तर हो का, शेंगा चटणी भाकरी अजून खूप काही आहे. तर लोक कसं झालंय, भरपूर आले खायला आज, कमी नाही आलं खायला. आपल्याकडे भरपूर आलेलं आहे आज, टेन्शन नाही. शेंगा चटणी, तांदळाची पिशवी येतात, परत पार्ले आहेत.
भरपूर आणलं भाऊ. आहे इथं कसं?
जवळजवळ साडेतीन ते चार हजार भाकरी ही.
हं?
पब्लिक नाही आता, पब्लिक येणार ना,
पाऊस आला म्हणा पब्लिक त्याच्यामुळं नाही.
पाऊस नाही आहे, पाऊस आलाय आता सध्या.
अ मॅडम, जेवण केलं का?
कुठे ते मॅडम
याच्यात खायला दे, त्याच्यात खायला दे, इकडे खायला दे, कुठे आहे खायला? खायला दे, काय ते केळ आण.
आज?
हे ये आणत आपल्याला.
ए भाई जेवा जाऊ तुला.
जेवले ते कुठून काढी ते साहेब, त्या आणत तेवढं
प्रोडक्ट.
ते ना. नाही नाही, हे आणत एवढं.
हो देऊ का जेवायला? काय आहे? पाणी आहे का?
पाणी पाणी
हाय पाणी.
कोणी नाही, उलट गाडी एवढा यार आपल्या गावात उलट लोक यायला लागले. मग सापडा नाही. अ कॉम्बो हो ना, ते तरी जेवायचंच ना.
म्हणून नाना चार्जिंग
अंकल तर काही बोलत नाही पोराला, नुसता अंडा अंडा टेकून बसतो. मायचा अंकल
ते मोबाईल चार्जिंग करून आणली सगळे.
कशाला नाही यांना मंत्र कर, मंत्र फोन येते काय दा
दहा रुपयात एक घंटा चार्जिंग, अकरा रुपयात एक घंटा. हे काय
ते पहिलं दाखी देते.
नाही ना, आताच आहे.
अरे पहिलं दाखी देते त्याला भोकाचे.
केळी घ्यायची.
आज तर थोडी दे पहिलं दाखवत होतो सट मराठा पा आहे आहे इथं मी थोडं थांब.
अरे वर हायकर कोणी बाम लावत होता. आज माझ्या लय वाटत बा.
याला पाय रे भाकर खायची का?
हो, भाकर घ्या.
हा पूर्ण आहे ना, समोरच्या साईडचा रस्ता बंद आहे. पूर्ण गाड्या लावल्या तर आडव्या, पुढे गाडी जात नाही, फक्त मोटरसायकल जाते आणि बांधवांना जाता येते फक्त. पाऊस सुरू आहे सध्या. मराठा बांधव समजे भिजत भिजत फिरतात फिरतात जे त्यांच्या परीनं. तिकडे पाटील साहेब आपले लाईव्ह चालू आहे त्यांचं ना. आपले पोरं कुठे गेले माहित नाही गड्या, कुठं गायब झाले. पाऊस सुरू आहे सध्या आता.
पेरू तर लयच होत्या, सफरचंद आणि पेरू.
नाही नाही.